केंद्र सरकारकडून विडी व्यवसायाकरिता नवीन जाचक अटी लागू करण्यात आल्या आहे. या जाचक अटींची अंमलबजावणी झाली तर विडी व्यवसाय हा धोक्यात येऊन बंद होणार आहे. त्यामुळे या व्यवसायावर अवलंबून असणारे कामगार यांच्यावर उपासमारीची वेळ येणार असल्याने या जाचक अटींना विरोध दर्शवण्यासाठी सिन्नर तालुका विडी संघाचे जनरल सेक्रेटरी नारायण आडणे यांनी तहसीलदार यांना निवेदन देत येत्या काळात केंद्र शासनाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
आपल्या तालुक्यातले बीडी कामगार बंधू भगिनी आणि इतर नागरिकांच्या माहितीकरता केंद्र सरकारने बीडी उद्योगावर ज्या काही जाचक अटी आणि नियम जाहीर केले ते जर पाहिले आणि केंद्र सरकारने त्याची 100% जर अंमलबजावणी करण्याकरता जर सुरुवात जर केली तर हा विडी धंदा बीडी मालकांना कसा करावा हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. बीडी मालक जर या धंदा चालवताना जर अडचणी जर आली तर बीडी मार्केटवर फार मोठा परिणाम होऊन लाखो बीडी कामगारांना उपासमारीची वेळ येणार आहे. केंद्र सरकारने बीडी मालकांवरती जे काही नियम लावलेले, बीडी बंडल किती विडीचा असावा हे सुद्धा केंद्र सरकार ठरवणार. बीडी बंडलवर वैधानिक धोकाचित्र लावल्याशिवाय दुसरा कुठलाही ब्रँड अगर बीडी मालकांचं नाव त्या बंडलवर असता कामा नये. शिवाय सुट्टी बीडी ग्राहकाला विकता येणार नाही, हा एक नियम. आणि बीडी मालक ज्या ग्राहकाला, ज्या व्यापाऱ्याला बीडी त्यांचे बीडी विकील त्या मालकाचं वय 21 पेक्षा कमी असू नये. सार्वजनिक ठिकाणी बीडी ओढता येणार नाही. असं जर असलं तर हा धंदा फार मोठा धोक्यातील आणि बऱ्याचशा अटी त्यांनी केंद्र सरकारने याच्यामध्ये लावलेल्या आहे. केंद्र सरकारने या अटीचं कडेकोट जर पालन केलं तर आपल्या देशामध्ये 2.5 लाख तंबाखू पिकवणारे शेतकरी आहे, 1 कोटी 50 लाख विडी कामगार आहे, 40 लाख तेंदूपत्ता तोडणारे आदिवासी कामगार आहे, 72 लाख छोटे मोठे व्यापारी. हे तर उद्ध्वस्त होणारच आहे, पण हा जो व्यवसाय, हा व्यवसाय रसातळाला जाणार आणि या लोकांची सगळी उपासमार होणार.
हे सगळं शासनाच्या लक्षात आणून देण्याकरता आपण कालच्या 25 तारखेला तहसील कार्यालयावर जाऊन शांततेच्या मार्गाने एक शिष्टमंडळ नेलं, फक्त प्रातिनिधिक स्वरूपाचं. तहसीलदारांना, राव साहेबांना त्या मी निवेदन दिलं. साहेबांना विनंती केली की साहेब, या निवेदनामध्ये आमचं जे म्हणणं आहे, केंद्र सरकारने ज्या काही जाचक अटी निर्माण केल्या त्याला आमचा विरोध आहे, तर सरकारने त्याची अंमलबजावणी काही करू नये असं आमचं म्हणणं आहे. ते आपण पहा, वाचा आणि पुढच्या कारवाईकरता आपण त्वरित पाठवाल अशी मी त्यांना विनंती केली. त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की ताबडतोब हे तुमचं निवेदन पुढच्या कारवाईकरता आम्ही संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठवून देऊ. तर कामगार बंधू आणि भगिनींना विनंती करतो, आवाहन करतो, पुढच्या आंदोलनाच्या तयारीला आपण राहा, जागे राहा, सावध राहा. आपण सुद्धा या सगळ्या प्रकरणाची दखल घेऊन शासनालाही विनंती करतो, आपण आमच्या निवेदनाची दखल घेऊन हे सगळे प्रकरण मार्गी लावाल ही विनंती.